नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण काढा बनवणार आहोत. थंडीचे दिवस म्हटलं की सर्दी खोकला हा असतोच. याच सर्दी खोकल्यापासून लवकर मुक्तता व्हावी यासाठी आज आपण हा काढा बनवणार आहोत. माझ्या घरामध्ये कोणाला सर्दी खोकला झाला तर हा काढा मी प्रत्येक वेळेस बनवतेच. आज म्हटलं हाच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा काढा बनवण्यासाठी 2 ग्लास पाणी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. झाकण ठेवल्यामुळे या पाण्याला पटकन उकळी यायला मदत होते. झाकण काढून पाहूयात, पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पाण्याला उकळी आल्याशिवाय यामध्ये आपण कोणतेही मसाले वापरायचे नाही आहेत. पाण्याला उकळी छान आली तरच आपण हे मसाले यामध्ये घालायचे, म्हणजे मसाल्यांचा संपूर्ण फ्लेवर या पाण्यामध्ये एकसारखा उतरला जातो. सर्वात आधी 2 लहान आकाराची तमालपत्रे घेतलेली आहेत, मोडून यामध्ये घालून घ्यायची. तमालपत्र या काढ्यामध्ये वापरल्यामुळे छातीतील कफ कमी होतो आणि घशातील खवखवही कमी होते. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, ते घालून घेऊयात. दालचिनी खाल्ल्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढली जाते, यासाठी दालचिनी आपण या काढ्यामध्ये वापरलेली आहे. आता यामध्ये 4 लवंग घालून घ्यायचे आहेत. सर्दी खोकला म्हटलं की लवंगा ह्या अतिशय उपयुक्त आहेतच. आता यामध्ये 4 काळी मिरी घेतलेली आहे, थोड्या चेचून याची पावडर करून यामध्ये घातलेली आहे. तुम्ही काळी मिरी अख्खी घातली तरीही चालेल. 1 इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतलेला आहे, लहान आकाराच्या किसणीने यामध्ये किसून घालून घ्यायचा. आता गॅस लहान करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला 2 मिनिट असंच उकळवून द्यायचं आहे. संपूर्ण मसाल्यांचा फ्लेवर या पाण्यामध्ये उतरेल इथपर्यंत उकळवून घ्यायचं. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद ही आरोग्याच्या दृष्टीने खूपच फायदेशीर आहे, यासाठी आपण ही हळद या काढ्यामध्ये वापरलेली आहे. आता हळद घातल्यानंतर या काढ्याला रंग यायला सुरुवात झालेली आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला हा काढा 5 मिनिट असाच उकळवून द्यायचा आहे. संपूर्ण मसाल्यांचा फ्लेवर या पाण्यामध्ये पूर्णपणे उतरेल इथपर्यंत. तुम्ही पाहू शकता या काढ्याचा संपूर्ण रंग बदललेला आहे. आता याला थोड्या प्रमाणात चव यावी यासाठी यामध्ये 2 चमचे गूळ घेतलाय, बारीक आकाराच्या किसणीने किंवा चिरून यामध्ये घालून घ्यायचा. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे. आपण इथे 2 ग्लास पाणी वापरलेलं होतं. जोपर्यंत हे 2 ग्लास पाण्यातील एकच ग्लास पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत उकळवत राहायचं. हा काढा बनवत असताना आपण जे जे खडे मसाले यामध्ये वापरलेले आहेत ते आरोग्याच्या दृष्टीने खूपच फायदेशीर आहेत, शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. तुम्ही पाहू शकता काढा आपला छान असा तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि हा काढा गरम आहे तोपर्यंतच ग्लासमध्ये काढून घेऊयात. ज्यावेळेस सर्दी खोकला आहे असं जाणवेल त्यावेळेस हा काढा एकदा नक्की ट्राय करा. कसा झालेला आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या काढ्याने तुम्हाला जर काही फायदा झाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.